नमस्कार मित्रांनो, आजचा विषय हा आहे की इंटरनॅशनल फंड्समध्ये किती गुंतवणूक करायला हवी आणि इंटरनॅशनल फंडमध्ये आपल्या पोर्टफोलिओच्या किती टक्के रक्कम आपण गुंतवायला हवी. आपल्याला सर्वांना हे माहीत असणं गरजेचं आहे की आपण भारतामध्ये बसून भारतीय रुपयांमध्ये इंटरनॅशनल फंड्समध्ये गुंतवणूक करू शकतो. प्रामुख्यानं ही गुंतवणूक जी होते ती फंड ऑफ फंडद्वारे होत असते आणि इंटरनॅशनल फंड्समध्ये जेव्हा आपण गुंतवणूक करतो तेव्हा सर्व प्रगतिशील देश व सर्व प्रगत देश ह्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. प्रगत देश जसं की अमेरिका असेल, जपान असेल, चायना असेल किंवा युरोपियन देश असतील, या सर्व देशांमध्ये आपण म्युच्युअल फंडद्वारे गुंतवणूक करू शकतो व चांगला परतावा ह्यामध्ये आपण मिळवू शकतो. आपण जर मागच्या एक वर्षाचा आढावा घेतला तर आपल्याला कळेल की भारतीय इक्विटी मार्केट्सनी सिंगल डिजिट, एक आकडी रिटर्न्स काढून दिलेले आहेत आणि तेच इंटरनॅशनल फंड्सनी जवळपास 40 ते 50% एवढे रिटर्न्स एक वर्षाच्या कालावधीसाठी काढून दिलेले आहेत. काही ग्लोबल थीमॅटिक फंड्सनी तर 40-40, 50-50 टक्केचे रिटर्न्स काढून दिलेले आहेत. मग आपण यामध्ये पाठीमागं का राहायचं आणि आपण पण या फंड्समध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. या फंड्समध्ये गुंतवणूक करत असताना प्रामुख्यानं आम्ही आमच्या क्लायंट्सना असं सांगतो की तुम्ही SIPच्या द्वारे तुमच्या पोर्टफोलिओच्या 15 ते 20% वेगवेगळ्या इंटरनॅशनल फंड्समध्ये एक्सपोजर घेऊ शकता. थोडक्यात 5 ते 10% एवढी रक्कम तुम्ही गोल्डमध्ये, 15 ते 20% एवढी रक्कम तुम्ही इंटरनॅशनल फंड्समध्ये, 5 ते 10% एवढी रक्कम तुम्ही डेट फंड्समध्ये आणि उर्वरित सर्व रक्कम तुम्ही इंडियन इक्विटी मार्केटमध्ये तुमच्या पोर्टफोलिओमध्ये लावू शकता आणि त्यावरती सुंदर परतावा काढून घेऊ शकता. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि चांगले इंटरनॅशनल फंड्स कुठले आहेत ते समजून घ्या. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.